आपल्याला आज ना कंबर बारीक करायची आहे आणि पोटाचा घेर बारीक करायचा आहे. मीन्स आपल्याला एवढा हा जो घेर असतो ना तो खूप जणांचा मोठा असतो, बाकीचं शरीर नसतं. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला 2 आणि 2 असे 4 एक्सरसाइज दाखवते आणि म्हणजे कमरेसाठी पण 2 एक्सरसाइज असतील आणि आपल्या पोटासाठी देखील. आता ह्या एक्सरसाइज आपण कधी करायच्या, सकाळी खाली पोटाने पण करू शकता उठल्याबरोबर, किंवा तुम्हाला दुपारचा जर वेळ भेटलेला आहे जेवण झाल्यावरती 2 तासांनी, तेव्हा पण तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. मी तुम्हाला 10-10 वेळेसच्या अशा 4 एक्सरसाइज दाखवते, 10-10 वेळेस करून दाखवते. तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक एक्सरसाइज एक एक्सरसाइज दाखवली ती 20 वेळेस करायची आणि 20चे 2 राऊंड करायचे, म्हणजे प्रत्येक एक्सरसाइजचे 2-2 राऊंड करायचे. आणि याच्याने काय होणार आहे, याच्याने महिन्याभरातच तुम्हाला असा छान रिझल्ट भेटणार आहे. जर तुम्हाला जास्त एक्सरसाइज नको आहे, फक्त तुम्हाला कमी एक्सरसाइजमध्येच रिझल्ट पाहिजे, तर तुमच्यासाठी ह्या एक्सरसाइज खूप परफेक्ट आहेत. याच्यासोबत थोडाफार डाएट फॉलो करावा लागतो. डाएट म्हणजे कसं मोठं काय नाहीये की काय खायचं काय प्यायचं असं पण नाहीये, थोडंफार खाण्यावरती पोर्शन ठेवून खायचं, ओव्हर इटिंग करायची नाही आणि रात्रीचं लवकरात लवकर जेवण करायचं. अशा काही गोष्टी जर आपण सुरुवात केली ना खाण्यावरती आणि ह्या एक्सरसाइज जर सुरुवात केलेली आहे तर एका महिन्यात आपल्याला छान असा रिझल्ट भेटतो. रिझल्ट आपल्याला 5-6 दिवसापासूनच जाणवेल की हा माझं ह्याच एक्सरसाइजनी कमी होत चाललंय. तर काय करायचंय, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच छान छान एक्सरसाइजचे व्हिडिओ, डाएट प्लॅनचे व्हिडिओ, सोप्या सोप्या पद्धतीच्या रेसिपी ज्या आपल्या वेट लॉससाठी फायदा करतील असे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असते. तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. चॅनलचा सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्हाला स्क्रीनवरती कुठे पण नंबर दिसत असेल तो देखील नोट करून घ्या, कारण की तुम्हाला खरोखरच वजन कमी करायचं आहे, तुम्हाला खूप आवश्यकता आहे वजन कमी करायची, काही तुमचे हेल्थ इश्यू आहेत, थायरॉइड आहे, PCODचा प्रॉब्लेम आहे, असे अजून काही प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला पाय दुखतात, कंबर दुखते, पाठ दुखते, तुम्हाला वजन पण कमी करायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही योगा क्लास पण जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सरसाइज, मेडिटेशन, वर्कआउट सगळं काही भेटणार, एका महिन्याचा डाएट प्लॅन पण असणार आहे. तर नंबर नोट करायला विसरू नका. चला आता काय करायचंय, पटकन व्हिडिओला सुरुवात करायची आणि मला कॉल करायला विसरू नका. आता आपल्याला पहिली एक्सरसाइज करायची, इथे जे आपले टायर जमा झाले असतात ना त्याच्यासाठी अशा पद्धतीने आपण झोपायचं आरामात, मोठा श्वास घ्यायचा, थोडंसं आपल्याला आहे ना वॉर्मअप पण करायचंय. कशा पद्धतीने करायचंय तर तुम्ही असं बटरफ्लाय पण करू शकता. असे 2-3 वॉर्मअप आपण करायचे आहेत. हे एक झालं. तर इथे असं आपण शेक करू शकतो पायाला, मीन्स आपल्या नसा असतात ना त्या मोकळ्या होतात, मग आपण एक्सरसाइजसाठी तयार होतो. असं काही आता थोडंसं असं असं करायचं, अशा काही 2-3 आपण पहिले स्टार्टिंगला 2-4 मिनिटे याच्यात द्यायचे आणि नंतर एक्सरसाइजला सुरुवात करायची. आता पहिली एक्सरसाइज दाखवते तुम्हाला, खूप सोपी आणि सहज कोणीही करू शकते. याच्यामध्ये काहीच बंधन नाही की माझं खूप जास्त वय आहे की मी करू शकते की नाही, तुम्ही बिंदास करू शकता. तुमचं जास्त वेट आहे तुम्ही पण करू शकता.
आता मी अशा पद्धतीने झोपले. आता करायचं काय, हात असे ठेवलेले आहेत, मोठा श्वास घेतला आणि हळूच मी अशा पद्धतीने मी आता इथे थोडीशी माझी मान आणि पाठ वरती उचललेली आहे, मोठा श्वास घेतलेला आहे नाकानी. आता थोडीशी पाय असे जवळ आणायचे. तुमचं जास्त वेट आहे तर तुम्ही अजून पण जवळ आणू शकता. वेट तो म्हणजे तुम्ही जेवढे पाय तुमच्या जवळ आणू शकता तेवढे आणू शकता, लांब ठेवायचे तर लांब पण ठेवू शकता. आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. हा झाला एक राऊंड 10चा. या साईडला 10 वेळेस झालं करून, या साईडला 10 वेळेस झालं करून. बघितलं असेल किती सोपी, काहीच नाही, आपली पाठ आणि मान उचलायची आणि या पद्धतीने झोकायचं आणि ते आपला हात आपल्या पायाला टच करायचा, इकडे जायचं आणि त्याच पद्धतीने आपला पाय आपल्याला टच करायचा आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, पाय वाकवायचे नाही, म्हणजे पाय असे उचलून असं टच नाही करायचं, पाय जिथे लॉक केलेले तिथेच आपले पाय राहणार आहे. तर अशी ही 10 वेळेस मी करून दाखवली तुम्हाला. एकाच टायमाला 20 वेळेस करायची, म्हणजे 40 वेळेस दोन्ही साईडला होणार. तर एक राऊंड 40चा असणार आणि याचे 2 राऊंड करायचे. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी तयार व्हायचं आहे. पद्धतीने मी इथे बसलेली आहे. हे साईडचाच फॅट आपल्याला कमी करायचं आहे. तर अशा पद्धतीने सरळ बसायचं, पुढे बघायचं आणि पाय आपले असे राहतील जोडलेले पूर्ण, आपले गुडघे वगैरे असे जोडून घ्यायचे आपल्याला. पाय जमिनीवरतीच ठेवायचे, असे उचलायचे पण उचलू पण शकता तुम्ही, नाहीतर असे पण ठेवायचे. आता करायचं काय, हात असे ठेवलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. एक्सरसाइज करून झालेली आहे. जर थकवा लागला तर 5 सेकंदाचा ब्रेक घ्यायला विसरायचं नाही. खूप जास्त छान आपल्याला फायदा भेटतो. इकडचे आपले जे मोठे मोठे गोळे आलेले ते कमी होतो. आपले कमरेचा जो कमरा झालेला ती कंबर होऊन जाते, बारीक स्लिम होऊन जाते. आता आपल्याला पोट कमी करायचंय, तर याच पोझिशनवरती आपण कोणती एक्सरसाइज करायची पोटासाठी, अशा पद्धतीने आपण आरामात झोपलो. आता पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. बघितलं असेल तुम्ही, जेवढं मॅट आहे तेवढं अंतर मी पायावरती ठेवलेलं आहे. हात वरती नेले, मोठा नाकाने श्वास घेतला. आता काय करायचंय, 1 2 3 4 5 6. इकडे जातोय तेव्हा नाकाने श्वास घेतलेला आहे आपण. इथे येतोय तेव्हा नाकाने श्वास, तोंडाने श्वास सोडायचा आहे. अशा पद्धतीने खूप जास्त आपल्या पोटावरती दाब निर्माण होतो. आता 8, 9 अँड 10. हळूहळू जमेल तुम्हाला, नक्कीच जमेल. पोटाचा घेर जास्त आहे तुम्हाला इथपर्यंत टच होणार नाही, तुमचं शरीर उचलणार नाही. प्रयत्न करायचा, 2-3 दिवसांनी तुम्हाला नक्कीच एक्सरसाइज परफेक्ट जमेल अशा पद्धतीने. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज पोटासाठीच. तर करायचं काय आपल्याला नॉर्मलमध्ये झोपायचंय अशा पद्धतीने. झोपलोय आपण, काहीच करायचं नाही. आता हात आहेत ना आपले मानेखाली घालायचे आणि नाकाने श्वास घ्यायचा, इथे होते तेव्हा तोंडाने श्वास सोडायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि लास्टला काय करायचं आहे, जेव्हा आपण 10चा एक राऊंड झालेला आहे तेव्हा 11व्या वेळेस यायचं इथे आणि आपण इथे 10 सेकंदाचा किंवा 20 सेकंदाचा काउंट करायचा आणि होल्ड करायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. नॉर्मल व्हायचं. तुम्हाला जाणीव होईल की इथे इथे आपल्या पोटावरती इतका दाब निर्माण होतो. ह्या एक्सरसाइजनी लवकरात लवकर आपलं पोट कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. फक्त तुम्ही ह्या 4 एक्सरसाइज कंटिन्यू केलेल्या आहेत आणि खाण्यावरती पण कंट्रोल केलेला आहे, संध्याकाळचं लवकर जेवण केलेलं आहे, बाहेरचं खाल्लेलं नाही आणि ह्या 4 एक्सरसाइज तुम्ही रिपीट रिपीट असे 2-2 राऊंड केलेले आहेत ना, एका महिन्यामध्ये इतका छान रिझल्ट भेटेल ना की खूपच छान. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. सोप्या एक्सरसाइज आहेत पण फायदा खूप जास्त करणारे आहेत. तर व्हिडिओला लाईक करा आणि परत सांगते, इथे स्क्रीनवरती नंबर दिसेल तो पण नोट करून घ्या जर तुम्हाला आवश्यकता आहे आज तर वजन कमी करण्यासाठी. तर खूप छान असं आपलं योगाचं सेक्शन आहे. तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.